मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत महाड तालुक्यातील दासगाव वांद्रे कोंड रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाली. मात्र पावसाळा तोंडावर असताना रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराने रस्त्याच्या बाजूकडील डोंगर उत्खनन करून रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेत ठेवल्याने या रस्त्यावरील माती शेतात येऊन शेतीचे नुकसान झाले असून झालेले नुकसान कोण भरून देणार असा सवाल शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. महाड तालुक्यातील दासगाव वांद्रे कोंड रस्त्याचे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आले. सदरचे काम सुनील कन्स्ट्रक्शन कंपनीला देण्यात आल्याचे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या उपविभागीय अभियंता जसवंती घुमरे यांनी सांगितले. महाड तालुक्यात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर पर्जन्यवृष्टी होते. याची कल्पना काम करणाऱ्या संबंधित ठेकेदाराला असतानाही या ठेकेदाराने रस्त्याचे काम करीत असताना मे महिन्याच्या काळात रस्त्याच्या बाजूकडील डोंगर पोकलेन व जेसीबी यंत्राच्या सहाय्याने मनमानी पद्धतीने खणून त्यातील माती रस्त्याच्या कामासाठी वापरली. मात्र रस्त्याच्या बाजूकडील पाणी वाहून जाण्यासाठी गटाराची व्यवस्था न केल्याने डोंगरावरील येणारे पावसाचे पाणी थेट गटारात न जाता रस्त्यावर येऊन रस्त्यावरील माती पूर्णपणे वाहून गेल्याने रस्ता चालण्यायोग्य देखील राहिलेला नाही. दासगाव वांद्रे कोंड रस्त्यावरील संतोष सीताराम शिर्के व रमेश गणपत मोरे या दोन शेतकऱ्यांच्या शेतामध्ये रस्त्याची माती पूर्णपणे वाहून आल्याने भाताचे उभे पीक डोळ्यासमोर मातीमोल झाल्याने आम्ही खायचे काय असा सवाल या शेतकऱ्यांकडून विचारला जात असून आमच्या शेतीचे झालेले नुकसान रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराने भरून द्यावे अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. रस्त्याची पूर्णपणे धूप झाली असून याबाबत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या उपविभागीय अभियंता जसवंती घुमरे यांना विचारणा केली असता मला याबाबत काही कल्पना नाही, संबंधित रस्त्याच्या शाखा अभियंत्याला पाठवून मी माहिती करून घेते अशी प्रतिक्रिया दिली. एकंदरीत वातानुकूलित कार्यालयात बसून कागदोपत्री निर्णय घेण्याच्या भूमिकेमुळे राज्य शासनाचा पैसा पावसाच्या पाण्यात घालवण्याचे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे अधिकारी कार्यालयात बसून करीत असून कागदी घोडे नाचवत असल्याने मुख्यमंत्री ग्रामसडक योजना पर्यायाने मुख्यमंत्री बदनाम होत असल्याचे चित्र या निमित्ताने पाहावयास मिळत आहे.
संतोष सीताराम शिर्के, बामणीकोंड, राहणार दासगाव. मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये आमचं रस्त्याचं काम चालू होतं. पूर्ण रस्त्याचं काम करताना आम्ही पूर्ण ह्या रस्त्यासाठी वांद्रेकर रस्ते आम्ही सहकार्य करत होतो. पण ह्या रस्त्यासाठी काम करताना सर्व हा काम करत असताना ह्या वांद्रेकर रस्त्यासाठी आम्ही पूर्ण सहकार्य केलं. पण आज जो काम झालेला आहे या ठेकेदारांनी पूर्ण ह्या रस्त्यामध्ये आज दोन शेतकऱ्यांची रमेश गणपत मोरे आणि श्री संतोष श्रीराम शिर्के ह्या आमची शेतीचे नुकसान झाले आहे. पूर्णपणे वारंवार आम्ही सहकार्य करून सुद्धा ह्यांनी या कॉन्ट्रॅक्टरनी आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज जी भरपाई आम्ही आज शेतकऱ्यांची झालेली आहे ती कोण भरपाई करून देणार, हे आमचा या शेतकऱ्यांची मागणी आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.